वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
पाचोरा प्रतिभा पाटील यांना महाराष्ट्र शिक्षक पॅनलचा राज्यस्तरीय आदर्श शिक्षिका पुरस्कार. आज दिनांक 8 जुलै 2025 रोजी जिल्हा परिषद मेंढाळे, तालुका चाळीसगाव, पाचोरा, श्री सचिन पाटील, राहणार चिंचखेडे, तालुका चाळीसगाव, प्राथमिक शिक्षक, डोकलखेडा, तालुका पाचोरा यांच्या ह्या प्रतिभाताई पाटील पत्नी आहेत. शिक्षक फाउंडेशनद्वारा संचलित महाराष्ट्र शिक्षक पॅनल MSP आयोजित राज्यस्तरीय शिक्षक सेवा सन्मान सोहळा 2025 कोल्हापूर येथे मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र शिक्षक पॅनलचे अध्यक्ष श्री दीपक चामे सर होते. प्रमुख पाहुणे म्हणून स्टार वाहिनीवरील मालिका आई कुठे काय करते या मालिकेतील प्रमुख कलाकार व प्रसिद्ध सिने अभिनेत्री माननीय मधुराणी प्रभुलकर मॅडम होत्या. तसेच दुसरे प्रमुख पाहुणे प्रसिद्ध कवी माननीय रोहितजी शिंगे सर होते. कार्यक्रमाचे उद्घाटन पाहुण्यांच्या हस्ते करून त्यांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महाराष्ट्र शिक्षक पॅनलचे राज्य समन्वयक पंकज कुमार पालिवाल सर यांनी केले. तसेच राज्य समन्वयक असलेल्या श्रीमती मनीषा पवाल मॅडम व संध्या वाळूज मॅडम यांनी मनोगत व्यक्त केले. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सर्व पुरस्कारार्थींना शॉल, ट्रॉफी, सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी प्रमोद वैष्णव, चाळीसगाव.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.